नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चांगलेच असाल अशी अपेक्षा करतो. सर्वप्रथम सर्वांना धन्यवाद, कारण आपल्या चॅनलला आज 50 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, तीही फक्त तुमच्या सपोर्टमुळं. त्याबद्दल सर्वांचे आभार. असाच प्रतिसाद देत राहा. या 50चे 50,000 सबस्क्रायबर पूर्ण करा. व्हिडिओ आवडला तर इतरांनाही शेअर करा. यानंतर आपण आता नवीन नवीन विषयावर माहिती घेणार आहोत. नवीन विषयाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. काही टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकलेलो नाही आहे, पण ते लवकरच 4-5 दिवसामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यानंतर आपले व्हिडिओ येतच राहतील. त्यामुळं तुमचा सपोर्ट असाच असू द्या. व्हिडिओ आवडले तर सर्वांना शेअर करा आणि प्रतिसाद देत राहा, कारण तुमचा प्रतिसाद महत्त्वाचा आहे. तुमच्या प्रतिसादामुळंच माझा आत्मविश्वास वाढत जाईल आणि तुम्ही माझा आत्मविश्वास वाढवसाल ही माझी अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करसाल तुम्ही. ठीक आहे, सर्वांना परत एकदा धन्यवाद.